नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने या तुरीसाठी ग्रीन प्लॅनेटच्या पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचे वापर आता होत आहे. सरांनी ड्रोन उडवण्याचं प्रशिक्षण कुठून घेतलं सर?
राहुरी कृषी विद्यापीठ.
राहुरी कृषी विद्यापीठातून घेतलेलं आहे आणि आपल्याला सर्टिफिकेट पण भेटलं ना सर?
हा.
हां. आणि हे ड्रोनच्या साहाय्याने तुरीची फवारणी करतायत. तुरीची कंडिशन आपण आज सध्या बघू शकताय. किती फवारणी झाली त्याला? होय, तिसरी चालू आहे. बर, सगळे ऑर्गॅनिक झालेत की आता ग्रीन प्लॅनेटच्या? हां, बघू शकताय शेतकरी मित्रांनो, तुरीची संख्या, फुल संख्या, एकूणच प्लॉट असा आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर प्रत्येक शेतकऱ्यांनी हा केला पाहिजे आणि अतिश अतिशय सोयीस्करपणे जी आपल्यासाठी मजुरांची समस्या खरंच खूप मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांसाठी, त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे की आपण ड्रोन सुद्धा फवारणी करू शकताय. त्यातच आपण ऑर्गॅनिककडं थोडं थोडं का होईना आपण वळलं पाहिजे, कारण जमीन वाचली तरच आपण सर्वजण वाचणार आहेत. धन्यवाद.